हो चला
तुम्हीच उचलायचं, मी नाही उचलणार.
जमिनीशी कनेक्ट राहायचं आपण तेवढं. परत काय खायला लागली बघा, काय ते सारखं खात असते काय ना काय. मी तर अजिबात लाडू खाते, मला तर अजिबात आवडत नाही ही लाडू. So hello guys, welcome, good morning and कसं काय. तर आता सियाच्या स्कूलमध्ये मीटिंग आहे, तर मी सियाला आणि सियाच्या मम्मीला सोडायला चाललो आहे. माझं काम असल्यामुळे मी लगेच येणार रिटर्न, नंतर फोन आले घ्यायला जाणार. सो चला आता मी सोडून येतो.
तर आल्यानंतर घेऊन जाणार तोपर्यंत.
जेवायचं टायमिंग झाले आणि आज शनिवार असल्यामुळे शाबू पण आहे. आपलं झुणका भाकर, दही, शाबू, कुडा.
ते काय देते तर एकदा शाबू खाल्ल्यावर मी दिवसभर जेवत नाही.
एकदा खाल्लं एवढं तर मी दिवसभर जेवत नाही, संध्याकाळी डायरेक्ट.
हा, जरासं जर अजयला नाही, जरासं जर अजयला शाबू दिला ना तर ती दिवसभर जेवणार नाही. त्यामुळे त्याला मी भाकरी पण दिल्या, पिठलं पण दिले आणि शाबू दही दिले.
मला कामातनं कळतच नाही भूक लागलेली ते.
हा, ते एकदा कामाला लागला का नाही ती जेवत नाही. आणि हे अतुलचं ताट आहे.
विहानला हॉस्पिटलला घेऊन जाणार आहे अतुल आणि दीदी.
ठीक आहे.
इकडे सिया पण आजारी पडल्या बघा. पहिला उन्हाळा असला,
हे सगळ्याच ऋतूत पहिल्या पहिल्यांदा सगळ्याच आजारी पडतात माणसं, मोठे असू दे छोटे.
आता पहिला उन्हाळा लागलाय, त्यामुळे त्यांना ते हवामान अजून ऑब्झर्व करा नाही बॉडी,
हा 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 हो, गरमी जरा सोसायला जरा हे होतं ना. लहान मुलांना तर लई हे असते. तरी आपण काही कुठं बाहेर पण घेऊन जात नाही. हा, घरातच असते ते, खेळत असते. आणि ते कडकडे असल्यामुळे तर त्याला बिलकुल बाहेर नेत नाही.
त्यामुळे बरं. फास्ट काम आवरून अनन्यानं वर अंधाराच्या आधी आम्हाला शूट करायचं होतं, त्यासाठी वर आले. सो आवरले, रेडी काय झाले आता है ना. अंधाराच्या आधी आपलं फास्टमध्ये आवरले, हां त्यामुळं पण आवरले.
आता काय टेन्शन नाही. आता आम्हाला बाहेर पण जायचं आहे थोडं.
आपल्याला शूट घेतो, चला अंधार व्हायच्या आधी है ना. काय इथंच चालू आहे बघा ह्यांचं काय, हे काय काम आहे, काय बाजार आहे.
तांदळाचं पाणी, तांदूळ शिजवताना असं शिजलेलं पाणी पाजायचं असते.
अच्छा मग ते बघा विहान आहे,
असं मुलाला संडास लागली तर. आणि साखर पाणी, साखर नमक आणि पाणी असं मिक्स करून पाण्यात साखर आणि मीठ हे करून असं सारखं चमचनं चमचनं पाजायचं.
खा बेटा, खाओ खाओ.
छान आहे का रे?
हा हा,
छान आहे का?
काय चव ना चव चव कळत नाही त्याला.
त्याला बरं नसते ना, तर कळत नसते. हो ना, हे असं पाणी पाजायला लागतं का?
आणि हे तर फिक्कच आहे की.
हां, शिजवून थोडं रे असं.
परत काय खायला लागली बघा, काय ते सारखं खात असते काय ना काय. मी तर अजिबात लाडू खाते, मला तर अजिबात आवडत नाही ही लाडू, कायम खात्या मी अजिबात. कुठं आहे माझ्या लाडू नाही, अजिबात मी खात नाही. अरे देवा सांडलं, ऍक्टिंग करायला गेलो सांडलं.
हो चला उचलायचं, मी नाही उचलणार.
मग जेवायच्या आधी मला उचलायला लागलं, काम लागलं मला देवा. तर गाईज बघा पप्पाने आता लाडू आणल्यात.
आता परत टाकावं लागतंय आता.
अरे पप्पाला सांगायला विसरलो बघ मी, शेट आज पप्पा सुट्टी होती, शेतावर जाणार नव्हते. मला ते फाफडा खा वाटत होता.
मग काय होतंय आता बघा जाऊ चार वाजता.
आता ना इकडे जात नाही ना, ते लाडू आणले जिथं तिथंच फाफडा मिळते. आणला असतं नाही पप्पाने, विसरलं. राहू राहू भरतो उचलतो मी, राहू दे.
तर कसं भरतो
अगं राहू दे का, एवढं कष्ट कशाला करतेस? हम्म देव पावला पिवला तर तर आता आम्ही लाडू खा, मी नाही आपला अनन्या लाडू खायला, मी तर अजिबात लाडू मला आवडतच नाही मला.
हात कोणाचा आहे हा?
<laughs> चल चल भरा आता. पाच मिनिटाच्या कामासाठी वर यावं लागलेलं आम्हाला शूटला. सो शूट झालं आमचं आणि अंधाराच्या आधी आवरायचं होतं, त्यात कामं पण होती, ते सगळं आवरूनच वर आलो आम्ही. सो चला आता जातो खाली.
म्हणलं होतं की नाही नाही होत नाही होत, सात साडेसात पर्यंत असते.
हां तरी आवरलंय ना. आणि मेन म्हणजे आता आम्हाला जायचं बाहेर, ते अनन्याचा ड्रेस थोडा अजून नाही राहू दे, हे होऊ दे, या राहू दे, या थोडं नंतर काढता येते फिरायला.
मग कपडे घेऊन येते.
या ड्रेसला जायचं ये दोन मिनिट.
हा आता
सो आता आम्ही जाणार आहे ड्रेस सो थोडं फिटिंग करायचं आहे त्यासाठी मॅडमचं. मार्केटला विचारा लागल्यात काय भाजी आहे का, मिरची आहे का. खेळायला विहान सिया सिया खेळायला लागल्या कारण की विहानला बरं नाही त्यामुळं. थांब सिया. बघा वेल्वेटचा कपडा आहे, त्या अनन्याच्या ड्रेसला लावायचा आहे, त्यासाठी मी आणि मम्मी आणि सिया त्याचा चौकोन कट कापून घ्यायला, म्हणजे एक वेल्वेटचा टॉप आहे तिचा, त्यासाठी लागणार होता तो, तर वेल्वेटचा कपडा पण आणलेला. सो हे त्याला ॲड करणार आहे आम्ही, तर त्यासाठी व्यवस्थित काढून शिवायला देणार आहे. विहान बघा मस्त फिरायला म्हणे तिच्यात.
टाकलंय परत अंगठाच.
हम्म गरम झाले ना, असं दे दीदी, दीदी आता त्याला चारेल.
नाही विहान
ए विहान झोपू नको आता, खायचं आहे मस्तपैकी यमी यमी.
झोपला झोपला
झोपील ग,
नाही विहान विहान.
झोपील ग.
जागाय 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 हे जागाय जागाय ऍक्टिंग
हम्म. सियाला आधी गोळी खाल्ल्यावर बरं वाटायला सिया, औषध आहे ना.
ऍक्टिंग.
हा.
पहिलं खाल्लेलं गोड होतं आणि कसं कडू आहे.
तर आत्ता आमचं सगळ्यांचं जेवण झालं आणि घरात असं करमत नाही का, त्याचं मेन कारण आहे की घरातले लहान बाळच आजार आहेत, कारण की लहान पोरं आहेत आपले जीवनकारक, ते खेळत असले की बरं असते, मग त्यांच्या त्यांच्या नादात आम्ही आमच्या कामात असतोय, त्यांनी खेळत असतात, असं घर जरा भारी वाटते. विहान सिया आजारी पडल्यापासून आम्हाला पण करमत नाही कालपासून, आणि विहानला तर लईच झाले, म्हणजे लईच आजार बघितला तुम्ही पूर्णच फेकाळला, किती खेळतोय, पण आता शांत शांत. मग आम्ही आता त्याला सगळेजण लक्ष, सगळेच फॅमिली त्याच्याकडेच लागलोय बघायचं सियाला, आणि सिया पण त्याचं बघून सिया पण आजारी पडले, असं झाले. सो तरी चालू आहे काळजी, मग तुम्ही पण काळजी घ्या, घरी उन्हाळा सुरू होणार आहे, त्या उन्हाळा सुरू झालाय ना, तर ते वातावरण चेंज झाले की थोडं आजारपणा येतोच, म्हणजे बॉडी आपल्या लगेच ऑब्झर्व करत नाही ना हे वातावरण, थोडं वेळ लागतो त्यामुळं. सो सगळ्यात बेस्ट पर्याय आहे की बिना पाया बिना चपलेचं मातीवर उभा राहायचं किंवा फिरायचं जरा, मग ती बॉडी आपला आपणच सगळं वातावरण ऑब्झर्व करत असते खालून जमिनीतून. आजकालच्या जमान्यात काय चप्पल घरात पण वापरायला, बाहेर जाऊ दे, फरशीवर तर जास्त आपण हे करायला नसते सोडा, फरशीवर सारखं उभं राहायचं नसते, फरशी पण आपल्याला जेवढी चांगली आहे तेवढी हे. मेन म्हणजे मातीत फिरणे. मग मी रोज संध्याकाळी आम्ही सगळेच बिना चपलीचं मातीत फिरतोय, त्यासाठीच आपण म्हणतोय की हे माती पायाला हे, पण मातीच मेन आहे, तीच आपल्या शरीराला काय म्हणतात ते एनर्जी देत्या पूर्ण. तर हे खरं म्हणजे आयुर्वेदामध्ये पण आहे. आपण हे चप्पल चांगले आहे, चप्पल काय वाईट नाही आहे, पण जेव्हा पॉसिबल नाही तेव्हा मी निवांत मातीत पाय ठेवून उभा राहायचं जरा, किंवा मातीत फिरायचं, जमिनीशी कनेक्ट राहायचं आपण. तेवढं जेवढं जमिनीशी कनेक्ट राहील तेवढं चांगलं आहे आपल्या शरीरासाठी. तुम्ही पण बघा एक दिवस, म्हणजे ज्यांनी नुसतं चप्पलच बाहेर जरा जरी उतरलं काय असं कट्ट्यावर जरा उतरलं जरी चप्पल घालून आपण जातो. मी पण पहिला तसंच करत होतो. जसं मला हे समजलं तर कारण तर खरंच मला वाटलं की अरे होय, मग आपण काय करतो. मी पण तसंच करत होतो. कट्ट्यावरून उतरलो की स्लिप स्लीपर वगैरे असतातच ना घरातल्या, तर स्लीपर घालायचं, इथं इथं जायचं झाडात पाणी मारायचं. पण आता मी काय करतोय, मातीत जास्त राह म्हणजे ठेवते पाय बाहेर पडलो की असं बाहेर शूटला वगैरे जातं तर मग आपले शूज वगैरे असते. हे नक्की करा ट्राय. सो चला, आजचा ब्लॉग दिवसभराचा ब्लॉग तुम्ही बघितला, सो कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night, take care. काळजी घ्या सगळेजण तुम्ही पण आणि आनंदी राहा आणि असाच ब्लॉग बघत राहा. आणि खरंच सबस्क्राईब केलं असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा लवकर. बाय.